नमस्कार, आपण पाहताय Zee 24 तास. मी Kamlesh Sutar. टू the पॉईंटच्या नवीन भागामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. गेले काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुण्याची जास्त चर्चा आहे. पुण्यामध्ये आरोपांचं मोहोळ उठलं आणि या आरोपांच्या केंद्रस्थानी होते केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol आणि त्यांच्यावरती आरोप करणारे विरोधी पक्षातले कुठले नेते नव्हते, तर त्यांच्याच मित्रपक्षाचे त्यांच्या मित्रपक्षातले आणि पुण्या शहरातले माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी या आरोपांचं मोहोळ उठवलं होतं. आज टू the पॉईंटमध्ये त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी आपण आज धंगेकरांना स्टुडिओमध्ये बोलवलं आहे. धंगेकरजी, खूप खूप स्वागत आहे तुमचं टू the पॉईंटमध्ये. आणि आम्ही बघतो इथे मुंबईतून की तुम्ही नेहमीच आरोप करताना फार जास्त तुम्ही भीडभाड बाळगत नाही आणि आरोप अगदी तुम्ही फार कॉन्फिडेंटली तुम्ही सगळे तुमचे हे सगळं प्रकरण जेव्हा तुम्ही बाहेर काढलं तेव्हा सगळे कॉन्फिडेंटली आरोप केले आणि अगदी to the point तुम्ही बोलतात. आज आपल्या शोचंच नाव to the point आहे, त्यामुळे तुम्ही to the point उत्तरं द्याल, कुठलीही हातचं राखून उत्तरं देणार नाही, तुमच्या स्वभावाप्रमाणे बोलाल अशी अपेक्षा करतो. सगळ्यात पहिले धंगेकरांना आपल्याच मित्रपक्षाच्या नेत्यावरती आरोप करावेसे का वाटले?
नाही बघा, ज्या ज्या वेळेला पुणे शहरामध्ये चुकीच्या पद्धतीने काय गोष्टी घडत असतील त्यावेळेला रवी धंगेकर हा पुणेकर म्हणून कायम पहिल्यांदा पहिलं पाऊल माझं असतं. त्याच्यामध्ये पक्ष राजकारण बाजूला ठेवून किंवा जेणेकरून ती अडचण मला येऊ नये म्हणून मी ज्या वेळेला आलो एक पुणेकर म्हणून या प्रकरणामध्ये आलो आणि ह्या प्रकरणात आल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की मी केंद्रीय मंत्र्यांचं बी नाव घेतलं, त्यामध्ये जे काय वाटलं ते बोललो. त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी त्यांची बाजू मांडायची होती ते मांडत होते, मी माझी बाजू मांडत होतो आणि त्याच्यामध्ये हा सगळा अद्यापुढं जात जात शेवटपर्यंत कालपर्यंत तो आलेला आहे.
पण ते प्रकरणाचं आता ते धर्मदाय आयुक्तांकडे गेलं, त्यांनी ते रद्द केलं, ती विक्रीचा तो व्यवहार रद्द झालेला आहे. त्यामुळे आता तुमचं समाधान झालं, आता शांत बसायचं
नाही, ह्याच्यामध्ये माझं समाधान तर अजिबात झालेलं नाही आहे.
का असं?
कारण हा व्यवहार जो झालेला आहे, हा व्यवहार ज्या गतिमानाने झाला म्हणजे ज्या स्पीडने झाला त्या स्पीडवर माझा आक्षेप आहे. आणि जर तुम्ही रजिस्टर असेल, महानगरपालिका असेल, धर्मादाय आयुक्त असेल, बँका असेल, ह्या सगळ्यांनी ज्या पद्धतीने तो कारभार केला तर कारभार इतका फास्ट होता की जेणेकरून संशयाची पाल तिथं चुकचुकत होती. आणि त्याच्यामध्ये हा सगळा जैन बोर्डिंगचा जो विषय होता तिथं मध्ये ते जैन मंदिर आता जाईलच अशी अशी भीती सर्वांना माझ्यासहित जैन समाजाची असेल आणि पुणेकरांना ती भीती वाटली होती. आणि म्हणून मला त्याच्यामध्ये स्पष्टपणे माझी भूमिका मांडावी लागली आणि ती भूमिका मी आजही मांडली आणि उद्याही तीच मांडणार आहे.
नाही पण आता तुम्ही समाधानी नाही, तुम्ही म्हणता समाधानी नाही आहात, असं का?
नाही, याच्यामध्ये बघा, पहिली गोष्ट जो गोखले नावाचा बिल्डर आहे आणि बडेकर आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं हा सगळा गैरव्यवहार झाला, त्याच्यामध्ये जी कंपनी आणली होती मिरिट, ती बी ह्यांच्याबरोबर काम करणारी, म्हणजे हे सगळं जुळून कसं आलं? आणि मग हे जुळून कसं आलं तर ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला का? तर 100% झाला. ह्याच्यामध्ये सिस्टीम चुकीची वागली का? तो वागली. पण धर्मदाय आयुक्तांपर्यंत हा विषय चुकीचा घडला गेला. आणि धर्मदाय आयुक्तांनी जो ज्या पद्धतीने एक निकाल दिला, विक्रीचा परवानगी दिली आणि परत माघारी घेतली, असं होत नाही. ज्या टेबलनी तुम्हाला परवानगी दिली तर तिला परत अधिकार नाही मागं जायची.
बरं.
जर मागं जात असेल तर ती सिस्टीम चुकली, म्हणजे धर्मदाय आयुक्त चुकले. मग धर्मदायक चुकीची दुरुस्ती होत नाही ना. मग तुम्ही जो निर्णय पहिला दिला होता तो चुकीचा होता का? मग चुकीचं आपल्या देशात संविधान चालतो, आपल्या देशात कायद्याचं राज्य आहे. आणि मग तुम्ही एक निर्णय द्यायचा आणि परत तो निर्णय तुम्ही मागे घ्यायचा, तो अधिकार तुम्हाला राहत नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये जनरेटा बघून आणि मग हे सगळं त्यांनी केलेल्या चुकीचा कारभारावर लोकांच्या रस्त्यावर आलेली लोकं, हे सगळं बघितल्यानंतर सरकारने हस्तक्षेप करून ह्यांना काहीतरी निर्णय घ्यायला लावला असेल असं मला वाटतंय. आणि हा निर्णय चुकीचा आहे, आजही मी त्याच्यावर समाधानी नाही.
सरकारने निर्णय घ्यायला लावला असं तुम्ही म्हणतात?
मग ह्याच्यामध्ये सरकारमधले कोणतरी सांगितलं असेल की तुम्ही हे जैन मंदिर वाचलं पाहिजे, ह्याच्यासाठी तुम्ही काहीतरी, पण काही गडबडीत आपण जे गोंधळ जो झाला आहे त्या गोंधळात कुठंतरी माणूस एक चुकलं, एक खोटं बोलला तर 10 खोटं बोलावं लागतं. आणि तसं ते आता चालू, एक खोटं बोलला तर 10 खोटं खोटं बोलणार, तर त्याच्यामध्ये ही सगळी कायदेशीर चूक आहे. आणि ह्याच्यामध्ये जो त्यांनी म्हणले 10% ठेवा आणि मग तुम्ही हे ठेवा, पण त्याच्यामध्ये तो बिल्डर आता 50-60 कोटी रुपयाला त्याच्यामध्ये तो अडकल, मग तो कसा तयार होईल ह्या सगळ्या गोष्टींना. आणि परत मला याच्यामध्ये परत एक तुम्हाला सांगतो की एकदा एखाद्या ट्रस्टची जमीन विक्रीला परवानगी दिली असेल आणि मग तो धर्मदाय आयुक्तांनी परवानगी दिली, म्हणजे त्या आणि ती जमीन विकल्या त्यानंतर त्याच्यावर खरेदी खत झालं, साठेखत झालं, कर्ज मिळालं, म्हणजे आता ती धर्मदाय आयुक्ताच्या अधिकारात ती जागा राहिली नाही, ती गेली गोखले बिल्डरकडं. मग गोखले बिल्डरला आता धर्मदाय आयुक्ताच्या ज्या आधिपत्याखाली होता तो विषय संपलेला आहे. मग परत धर्मदाय आयुक्त त्याच्याकडनं उचलून परत इकडं कसं काय आणू शकतो, दिलेली ऑर्डर परत इकडं कशी काय आणू शकतो? आणि आणली तर समजा तो व्यवहार पूर्ण झाला आहे, मग ह्याच्या पैशाची जबाबदारी कोणाची? हा जो आता त्यांनी परतावा मागितला असेल किंवा ते 10% काहीतरी त्याच्यामध्ये तुम्ही कपात करा, हे सगळे ज्या गोष्टी आहेत तो अधिकार त्यांना आहे का नाही? आता हा न्यायालयीन बाजू ही, पण एक शंका एक पुणेकर म्हणून किंवा एक वाटतं की तुम्ही एकदा एखाद्या जागेला परवानगी दिली, ती विकली, म्हणजे धर्मदाय आयुक्तांचा विषय संपला, बाजूला गेला, मग तुम्ही परत कसं काय निर्णय देऊ शकता?
धंगेकरजी, एक प्रश्न मला पडतोय, अनेकांना पडला तो महाराष्ट्रामध्ये, की सध्याचं जे राजकारण आपण बघतो या राजकारणामध्ये किंवा कुठल्याही राजकारणामध्ये जनरली राजकारण हे सत्ताधारी विरुद्ध विरोधक असं एक ढोबळ मनाने आपण राजकारण बघतो.
फार विरोधी पक्षातली नेते मंडळीसुद्धा सत्ताधारी नेत्यांच्या वाटेला जाताना दोनदा विचार करतात असं आपण बघितलं. विरोधकही थोडंसं हातचं राखूनच बोलतात. तुम्ही तर थेट सत्ता पक्षातल्या एका मंत्र्यांच्या विरोधात तुम्ही हे रान उठवलं होतं आणि तो सत्ताधारी पक्ष तुमचाही पक्ष सत्तेत आहे, तुम्ही युतीमध्ये आहात, युतीचा एक धर्म असतो, त्यामुळे तुम्ही थोडा विचार केला होता नव्हता केला की आपलं?
नाही, बघा तुम्ही माझं मी वयाच्या 18 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करतो आहे आणि ज्या ज्या वेळेला चुकीचं वाटतं त्या त्या वेळेला मी माझा तुम्ही मागचा इतिहास बघितला तर सगळी माझी आंदोलनं ही सत्तेच्या विरोधात झालेली किंवा एखाद्या चुकीची प्रथा आहे तर त्याच्यामध्ये आपण बोललंच पाहिजे.
बरं.
आपण नाही बोललं तर आपण पुणेकर कुठले? शेवटी आपण आपल्याला आपल्या सहकार्याला बी पाठीशी घालणं योग्य नाही. त्याला त्यांनी त्या जागेमध्ये एवढा त्या भूखंडामध्ये ज्या पद्धतीनं गतिमान व्यवहार झाला आहे तो व्यवहार असा होऊ शकत नाही. सर्वसामान्य माणूस जर गेला रेशन कार्ड काढतं त्याला 2-2 वर्ष रेशन कार्ड मिळत नाही, सगळे पेपर असतात. मग तुम्ही 6 महिन्यातच हे सगळं उद्योग केला आहे ना. आणि तुम्हाला तुमच्या माहिती माझ्यापेक्षाही तुम्हाला जास्त माहिती आहे, धर्मादाय आयुक्ताची एखादी ऑर्डर घ्यायला किंवा एखादं नावं चेंजिंग रिपोर्ट द्यायला 5-5, 10-10, 20-20 वर्ष लागतात अजून चेंजिंग रिपोर्ट. मग तुम्ही एवढं फास्ट केला कसं काय? आणि तुम्ही तुमच्या ज्या आहे तुमच्या ज्या अधिकार आहेत त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही हे सगळे उद्योग करताय. म्हणजे मी एक भारतीय नागरिक म्हणून मलाही आता असं वाटतं की कायदा चालतो का नाही देशामध्ये. आणि धर्मदाय आयुक्त ज्या पद्धतीनं टेंडर प्रक्रिया त्याच्यामध्ये आली, टेंडर प्रक्रियेमध्ये तिन्ही टेंडरची टायपिंग म्हणजे आता हे पेपर तुमच्याकडं हातामध्ये आला आहे, म्हणजे तिन्ही टेंडर एकसारखे दिसतात ही तरी थोडी कल्पना तर त्याला त्या टेबलला यायला पाहिजे होती, ती बी येत नाही. म्हणजे एका टाईपचे टेंडर आहेत, एवढं जर लक्षात नाही आलं, ते वाचलं का नाही ते बी माहीत नाही. वाचताना तरी लक्षात कमीत कमी ज्या टेबलवर त्या उंचीचा माणूस बसला त्यांच्या तर लक्षात आलं पाहिजे ना. मग ते तिन्ही सारखे टेंडर आल्यानंतर थोडं त्यांच्या लक्षात आलं पाहिजे ह्याच्यामध्ये रिंग झाली, रिंग म्हणजे संगत मताने आलं आहे.
रिगिंग झालं.
हां, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की मूल्यांकन केलं होतं 223 कोटी रुपयाचं आणि ते मंडलिक नावाच्या कंपनीने केलं होतं. मग हे मूल्यांकन झाल्यानंतर साधं एवढे मोठे 200-200 कोटी रुपये भरणारे सगळे ठेकेदार आहेत, म्हणजे ते आता बिल्डर म्हणजे ठेकेदार. मग त्यांना हे त्यांच्या CAला बाकीच्या लोकांना लक्षात नाही आलं का 223 कोटीचं जर मूल्यांकन झालं तर 223 कोटीच्या पुढे पैसे टाकायचे. एकाने टाकले 200, एकाने टाकले 185. ते दोघं आता जर धर्मादाय आयुक्तांच्या डोक्यात आलं का नाही मला माहीत नाही, आलं आहे असं आपण समजू, आता ना आलं असं बी समजू, पण त्यांच्या हे लक्षात नाही आलं की 2 टेंडर हे बाद झाले, मूल्यांकनाच्या खाली गेले मी बाद झाले, राहिले एक टेंडर. म्हणजे ह्याला कायदेशीर परत त्याला मुदतवाढ द्यावी लागते. ही मुदतवाढ त्यांनी दिली नाही. आणि जरी मुदतवाढ दिली, हे सगळी सिस्टीम असते तरी त्यांनी त्यांच्याकडे एक काही गोष्टी राखून ठेवलेल्या असतात त्या ह्याच्यामध्ये, की त्यांचे अधिकार राखून ठेवलेले असतात. जर एखाद्या टेंडरमध्ये अशी कुठं काय झाली तर ते मुदतवाढ देतात. मुदतवाढ दिल्यावर मग परत टेंडरच्या पलीकडे जाऊन बोली बी बोलायला होतात आणि त्यातून त्या संस्थेला फायदा कसा होईल ह्या दृष्टीने धर्मादाय आयुक्त त्याच्यावर काम करतात. ही तर त्यांची काही दिसतच नाही. इथं आले गेले म्हणजे एकदम सगळ्यांना ते सरसकट तो सगळा कारभार झालेला आहे. आणि हे सगळं संशयाचं सुईचं बोट सुई ही धर्मदाय आयुक्तांकडे जाते, वस्तू ती खरी. मी 10 वेळा बोललो की ही चुकीची सिस्टीम आहे, चुकीच्या पद्धतीने फॉलो केलेली आहे. आणि तुम्ही आजचा जो निर्णय दिला आहे, मी 2-3 वकिलांशी सकाळी बोललो की मला थोडं शंका वाटते की अजून हा व्यवहार पूर्ण झालेला नाही. सगळ्यांनी पेढे वाटले, उकळ्या फुटल्या, अभिनंदन झाले, मग मी हे केलं, मग करून दाखवलं, हे सगळं झालं. पण ह्याच्यामध्ये अजूनही त्याला न्यायालयाच्या अजून बाजू काहीतरी आहेत आणि त्या पूर्ण व्हायला एवढं सोपं नाही. ज्यांना वाटतं ते आता मी आलो मी केलं
हे अजून मुख्य माशांपर्यंत पोचलेलं नाही या सगळ्या म्हणून. आत्ताशी फक्त व्यवहाराचा विषय झाला.
नाही नाही हे नाही, हा व्यवहारच अजून पूर्ण नाही झालेला. मग ते बुलढाणाची बँक आहे, तिने 20-20 कोटी 70-70 कोटी रुपये कसे दिले, सर्च केला नाही.
होय.
मग हे पैसे ते ब्लॅकचे होते का कुठले होते का, ह्यांनीच पहिले ठेवले होते ब्लॅकचे आणि इथं व्हाईट केले. हा सगळा संशयाचा भाग आहे. आणि आमची तीच मागणी, म्हणजे मी काल पोलीस स्टेशनला बी जाऊन काय मुद्दे मांडलेत, माझं पत्र जाईन त्यांना पोलिसांना की महानगरपालिकेच्या बांधकाम खात्यापासून चुकीचा जो प्लॅनिंग, त्याला जे